नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय सामान्य विज्ञान मधील पाठ क्रमांक 3 बल आणि दाब यामधील घटक, जडत्व व जडत्वाचे प्रकार याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. जडत्व, इनर्शिया. वस्तू गतीच्या ज्या स्थितीत आहे त्याच स्थितीत राहण्याच्या प्रवृत्तीला त्याचे जडत्व असे म्हणतात. म्हणून बाहेरून बल प्रयुक्त न केल्यास स्थिर स्थितीतील वस्तू स्थिर राहते व गतिमान स्थितीतील वस्तू गतिमान स्थितीतच राहते. थोडक्यात जडत्वाची व्याख्या आपण पुढीलप्रमाणे लिहू शकतो. बलाशिवाय वस्तू गतीच्या ज्या स्थितीत आहेत त्याच स्थितीत राहण्याची प्रवृत्ती दाखवतात, त्याला जडत्व असे म्हणतात. जडत्वाचे प्रकार. पहिला प्रकार, विराम अवस्थेतील जडत्व. वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती आपल्या विराम अवस्थेत बदल करू शकत नाही त्यास किंवा त्याला विराम अवस्थेचे जडत्व म्हणतात. उदाहरणार्थ, बस अचानक सुरू झाल्यास प्रवासी मागच्या दिशेने फेकले जातात किंवा चालू बसला अचानक ब्रेक दाबल्यास व्यक्ती पुढच्या दिशेने फेकला जातो. Example, inertia of rest. A book on a table won't move unless pushed.
म्हणजेच टेबलावरती ठेवलेले पुस्तक हे ढकलल्याशिवाय किंवा बल लावल्याशिवाय जागा आपली हलत नाही किंवा सोडत नाही.
जडत्वाचा दुसरा प्रकार, गतीचे जडत्व. वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे गतिमान अवस्थेत बदल होऊ शकत नाही त्यास गतीचे जडत्व म्हणतात. उदाहरणार्थ, फिरणारा विजेचा पंखा बंद केल्यानंतरही काही वेळ फिरत राहतो. बस अचानक थांबल्यास बसमधील प्रवासी पुढच्या दिशेने फेकले जातात. Inertia of motion. A ball rolling keeps rolling unless something slow it.
जडत्वाचा प्रकार तिसरा, दिशेचे जडत्व. वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती आपल्या गतीची दिशा बदलू शकत नाही यास दिशेचे जडत्व म्हणतात. उदाहरणार्थ, वाहन सरळ रेषेत गतिमान असताना अचानक वळण घेतल्यास प्रवासी विरुद्ध दिशेला फेकले जातात. Inertia of direction. A car turning quickly makes you lean sideways.
जडत्व इनर्शिया. जडत्व म्हणजे कोणत्याही वस्तूची स्वतःच्या गतीमध्ये बदल न करण्याची प्रवृत्ती. व्याख्या: वस्तू स्वतःहून आपली जागा बदलू शकत नाही. म्हणजेच जर वस्तू स्थिर असेल तर ती स्थिर राहते आणि जर ती गतिमान असेल तर त्याच गतीने त्याच दिशेने पुढे जात राहते. वस्तूच्या या गुणधर्माला जडत्व म्हणतात. खालील आकृती पहा. जडत्वाचे प्रकार. स्थिरतेचे जडत्व, वस्तू स्थिर राहण्याची प्रवृत्ती. गतीचे जडत्व, वस्तू एकाच गतीने एकाच दिशेने पुढे सरळ रेषेत जात राहण्याची प्रवृत्ती. दिशेचे जडत्व, वस्तू आपली दिशा बदलण्यास विरोध करते, तीच दिशा ठेवण्याचा प्रयत्न करते. उदाहरण, बस अचानक थांबल्यास आपण पुढे झुकतो, कारण आपले शरीर गतीमध्ये असते आणि ते तसेच राहू इच्छिते. फिरणारा पंखा बंद केल्यावर लगेच थांबत नाही, तो काही वेळ फिरतच राहतो, कारण तो आपल्या गतीचे जडत्व टिकून राहतो. गाडी एकदम वळण घेते त्यावेळेला आपण विरुद्ध बाजूला झुकलं जातो. हे सुद्धा दिशेचे जडत्व दाखवणारे उदाहरण आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.